ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. प्रदोष काळाचे महत्त्व तसेच प्रदोष काळात काय करावे काय करू नये तसेच कोणता प्रदोष कशासाठी धरावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्रत शिवपूजनाचे महत्त्व आहे. तिथी प्रत्येक मासातील शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला सूर्य मावळण्यापूर्वीच्या तीन घटकांच्या काळाला प्रदोष असे म्हणतात. प्रदोष रजनीमुखम हे व्रत शिव या देवतेचे आहे. प्रदोष करण्याची पद्धत म्हणजे या दिवशी दिवसभर निर्जला उपवास आणि उपासना करून रात्री शिवपूजेनंतर भोजन करावे. प्रदोषाच्या दुसऱ्या दिवशी विष्णुपूजन हे आवर्जून करावे. या प्रदोष व्रताचा प्रारंभ शक्यतो उत्तरायणात करावा. पूजाविधी पूजनाच्या ठिकाणी स्वच्छता करून रांगोळी काढावी, दिवा लावावा, वातावरण प्रसन्न राहील असे नियोजन असावे. प्रदोष समयी स्नानादी कर्म करून शुभ्र होऊन पांढरे स्वच्छ धूत वस्त्र परिधान करून पूर्व दिशेकडे तोंड करून बसावे. भगवान शंकराचे पूजन करण्यासाठी सिद्ध व्हावे. प्रथम विधिवत व शास्त्रशुद्ध गणेशाचे पूजन करावे. त्यानंतर शंकराच्या पिंडीचे पूजन करावे. पंचामृत स्नान घालावे. प्रतिमा स्वच्छ पुसून आसनावर ठेवावी. प्रतिमेस चंदन लावावे, हळद कुंकू वहावे, बेलपत्र वहावे. व्रतासंबंधी कथा असल्यास ती वाचावी. नैवेद्य दाखवून नंतर आरती म्हणावी. प्रदोष काळात वेदाध्ययन करू नये असे सांगितले आहे, कारण हे रात्रकालातील व्रत आहे, तर वेदाध्ययन हे सूर्य असताना करायचे असते. हे प्रदोष व्रत तीन ते बारा वर्ष अवधीचे असते. कृष्ण पक्षातील प्रदोष जर शनिवारी आला तर तो विशेष फलदायी मानतात. प्रदोष व्रताचे महत्त्व म्हणजे हे व्रत स्त्री पुरुष किंवा हे दोघेही करू शकतात. यामुळे असंख्य दोषापासून मुक्तीही मिळते, संकटाचे निवारण होते. या व्रताचे खालीलप्रमाणे साप्ताहिक महत्त्व देखील आहे. सोमप्रदोष हे व्रत सोमवारी प्रदोष असल्यास कुलदेवतेचा प्रकोप दूर होण्यासाठी आणि साधनेत उन्नती होण्यासाठी केले जाते. तसेच इच्छित चांगली मनोकामना पूर्ण होण्यासाठी, सकारात्मकता वाढवण्यासाठी हे केले जाते. त्यानंतर भौमप्रदोष हे व्रत मंगळवारी प्रदोष असल्यास धनलाभासाठी केले जाते. सौम्यवारा प्रदोष हे व्रत बुधवारी प्रदोष असल्यास शिक्षण व ज्ञानप्राप्तीसाठी केले जाते. गुरुवारा प्रदोष हे व्रत गुरुवारी प्रदोष असल्यास पितरांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी आणि संकटांचा विनाश करण्यासाठी केले जाते. भृगुवारा प्रदोष हे व्रत शुक्रवारी प्रदोष असल्यास धन संपदा व सौभाग्यासाठी, जीवनात सफलता प्राप्त करण्यासाठी केले जाते. आणि शनी प्रदोष हे व्रत शनिवारी प्रदोष असल्यास गुणवान पुत्र प्राप्तीसाठी केले जाते. गर्भातील बालकाच्या अडचणी दूर होण्यासाठी हे केले जाते. नोकरीमध्ये चांगली पदोन्नती होण्यासाठी देखील हे केले जाते. त्यानंतर भानुप्रदोष हे व्रत रविवारी प्रदोष असल्यास जीवनात सुख शांती लाभावी, दीर्घायुष्य लाभावे यासाठी केले जाते. प्रदोष व्रताचे उद्यापन हे पूर्वी पूजाविधीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी करावी. गणेश पूजन झाल्यावर शंकराच्या प्रतिमेऐवजी उमाशंकराच्या प्रतिमेचे पूजन करावे. अग्नी प्रज्वलित करून हवन करताना ओम उमासहित शिवाय नमः या मंत्राच्या उच्चाराने कमीत कमी एकशे आठ आहुत्या द्याव्यात. त्यानंतर पूर्ण आहुती द्यावी. नंतर नैवेद्य दाखवावा, आरती म्हणावी, ब्राह्मण मेहून जेवायस घालावे. त्याचे जेवण झाल्यानंतर त्याचे आशीर्वाद घेऊन स्वतः परिवारासह भोजन करावे आणि प्रसाद ग्रहण करावा. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.